नमस्कार मित्रांनो महादेवांना नेहमी बेल आणि पांढरे फूल व्हावे पण केतकीचे फूल कदापि नाही जाणून घ्या कारण नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ वसंताचे आगमन होतात कोरुडा शुष्क पडलेल्या झाडावर केतकीच्या फुलांचे गुच्छ भरून येतात पांढरे स्वच्छ पाच पाकळ्यांचे केतकीचे फूल आणि मध्यभागी पिवळी छटा अतिशय आकर्षक आणि मनमोहक दिसते हे फूल आपण देवालाही वाहतो त्याचा हार करून देवपूजेत वापरतो मात्र ही फुलं चुकूनही महादेवांना वाहू नये असे शास्त्र सांगते त्यामागील काय कारण आहे हे जाणून घ्या एक दिवस ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्यात वाद झाला की दोघांमध्ये श्रेष्ठ कोण न्यायनिवाडा करण्यासाठी ते महादेवांकडे आले निर्णय सुनावण्याआधी त्यांनी दोघांची परीक्षा घ्यायची असे ठरवले महादेवाने एक शिवलिंग प्रकट केले आणि दोघांना सांगितले की या शिवलिंगाचा आधी आणि अंत जो शोधून काढेल तो सर्वश्रेष्ठ ठरेल ब्रह्मदेव निघाले पृथ्वी आणि पातळाच्या दिशेने तर विष्णुदेव निघाले स्वर्गाच्या सप्तपुरींमध्ये बराच प्रवास विष्णूंना उत्तर न सापडल्याने ते हार पत्करून परत आले तर ब्रह्मदेव स्पर्धा जिंकण्याच्या नादात पाताळा शिवलिंगाचा उगम आहे असे सांगत कैलासाकडे आले येताना त्यांनी केतकीचे फूल साक्षीदार म्हणून आणले स्पर्धा जिंकण्यासाठी ब्रह्मदेवांनी खोटे बोलले हे महादेवांना आवडले नाही म्हणून त्यांनी ब्रह्मदेवांचे शिरधडा वेगळे केले आणि खोटी साक्ष देणाऱ्या केतकीच्या फुलाला शाप दिला की तू कितीही सुंदर असली तरी माझ्या पूजेमध्ये तुझा समावेश होणार नाही तेव्हापासून केतकीचे फूल इतर पूजेमध्ये समाविष्ट केले जाते पण चुकूनही महादेवांना वाहिले जात नाही या पौराणिक कथेची सत्य असत्यता माहीत नाही पण कथेचे तात्पर्य हेच सांगते की आपला स्वार्थ साधायचा म्हणून कधीही खोटे बोलू नका तसे करणे तुमच्या हिताचे तर नसते शिवाय परमेश्वरालाही ते आवडत नाही आपल्या सर्वांवरती महादेवांची स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव आहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ